विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, ignite academy त आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. पोलीस भरतीची तयारी करत असाल तर एक नवीन अपडेट देण्यासाठी हा आजचा हा व्हिडिओ आहे. लवकरच पोलीस भरतीला सुरुवात होते. रिक्त जागांची माहितीसुद्धा मागवलेली आहे आणि त्यातच शासनाचं एक नवीन परिपत्रक किंवा एक राजपत्र जे आहे ते प्रसिद्ध झालेलं आहे. वयामध्ये सूट या संदर्भात हे परिपत्रक आहे. काय आहे नेमकं हे राजपत्र, आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे महाराष्ट्र शासनाचं राजपत्र आहे. यामध्ये प्रामुख्याने सांगितलेलं आहे महाराष्ट्र पोलीस अधिनियम याच्यामध्ये अनुसूचित जमातीसाठी विशेष तरतुदी म्हणजेच एस टी कॅटेगरीसाठी याच्यामध्ये विशेष तरतूद करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे की जे उमेदवार आवश्यक पात्रता शर्तींची पूर्तता करतात अशा अनुसूचित जमातीतील उमेदवारांना आवश्यक असलेल्या उंचीमध्ये पाच सेंटीमीटर इतकी शिथिलता देण्यात येईल. किती? पाच सेंटीमीटर इतकी शिथिलता. म्हणजेच एक लक्षात घ्या, पोलीस भरतीसाठी, पोलीस शिपाई या संवर्गासाठी जी भरती होते त्यामध्ये पुरुषांना उंची लागते एकशे पासष्ट सेंटीमीटर आणि महिलांना उंची लागते एकशे पंचावन्न सेंटीमीटर. ठीक आहे. आता याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे की जे उमेदवार एस टी अर्थात अनुसूचित जमाती या प्रवर्गामध्ये आहेत त्यांना पाच सेंटीमीटर इतकी सूट देण्यात येईल. म्हणजेच आता त्यांना या ठिकाणी एकशे साठ सेंटीमीटर आणि एकशे पन्नास सेंटीमीटर एवढी जरी उंची असेल, म्हणजेच मुलांच्या बाबतीमध्ये एकशे साठ आणि मुलींच्या बाबतीमध्ये एकशे पन्नास सेंटीमीटर तरी सुद्धा ह्या भरती प्रक्रियेमध्ये सहभागी होता येणार आहे, हे लक्षात घ्या. त्याच पद्धतीनं त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बल म्हणजे ज्याला आपण एस आर पी एफ म्हणतो, स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्स, यामध्ये सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे काय आहे की जे उमेदवार आवश्यक पात्रता शर्ती म्हणजे इथे पण सांगितलेलं आहे की पाच सेंटीमीटर इतकी सूट राहील. आता एक लक्षात घ्या, एस आर पी एफ साठी मुलांची जी उंची आहे ती लागते एकशे अडुसष्ट सेंटीमीटर. लक्षात घ्या किती उंची लागते, एकशे अडुसष्ट. आता याच्यामध्ये सुद्धा पाच सेंटीमीटरची सूट असणार आहे. म्हणजेच आता एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर जरी आपली उंची असेल तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरून या पोलीस भरती प्रक्रियेमध्ये सहभागी होऊ शकतात. तर ही एक महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती, त्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीची खूप चांगली तयारी करा, कारण लवकरच भरती प्रक्रियेला सुरुवात होत आहे. या भरती प्रक्रियेमध्ये तुम्हाला खूप चांगलं गायडन्स मिळावं, कमी दिवसामध्ये तुमचा खूप चांगला अभ्यास व्हावा या अनुषंगानं ignite academy च्या माध्यमातून आपली ही एक ऑनलाईन बॅच आहे जी रेकॉर्डेड स्वरूपात उपलब्ध आहेत. या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत गायडन्स आहे, सराव टेस्ट आहेत, पी डी एफ स्वरूपात नोट्स आहेत, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर किती वेळा बघण्याची सुविधा आहे. विद्यार्थी मित्रांनो, ignite academy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करू शकतात. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करू शकतात. आणि अशाच प्रकारे पोलीस भरतीबाबतचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आजच ignite academy चे ignite police, S S C आणि रेल्वे भरती हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.